नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये आज कॅप्टन निवडीचा टास्क रंगला आणि या कॅप्टन निवडीच्या टास्क अंतर्गत ग्रह, तारे, उपग्रह, सूर्यचंद्र सगळं काही पाहायला मिळालं. गेल्या भाऊच्या धक्क्यावरती रितेश भाऊने सांगितलं होतं की पुढच्या आठवड्यात तुम्हाला ग्रह, तारे सगळं काही पाहायला मिळणार आहे. तर या टास्कमध्ये आहे ना, ग्रहांची स्थिती चांगली असणं खूप गरजेचं आहे. ज्या ग्रहावरती उपग्रहांची वक्रदृष्टी पडली तो ग्रह थेट कॅप्टन पदाच्या उमेदवार निवडीतनं बाहेर होऊ शकतो. आता याच्यामध्ये राकेश नावाचा जो ग्रह होता त्याच्यावरती अनुश्री नावाच्या उपग्रहाची वक्रदृष्टी पडली आणि हा जो राकेश नावाचा ग्रह होता तो थेट कॅप्टन पदाच्या रेसमधनं बाहेर गेला. आता बाहेर गेल्यानंतर राकेश नावाचा जो ग्रह होता त्याने घरामध्ये प्रचंड राडा केला, गदारोळ केला. मी दुसऱ्यांसाठी, माझ्या ग्रुपसाठी उभा राहतो, परंतु माझ्यासाठी कोणीच उभं राहिलं नाही. मला बाहेर काढण्यासाठी जे काही कारण दिलं तेही योग्य नव्हतं. मी झोपा काढतो, मी बिग बॉसचे नियम पाळत नाही. मग आता बिग बॉसचे नियम काय असतात, झोप कशी घेतात हे तुम्हाला मी दाखवतो. आणि राकेशने लगेचच त्याच्यावरती जे काही आरोप लावले होते ते लगेचच सत्यात उतरवायला सुरुवात केली. त्यामुळे मग बिग बॉसचे कॅप्टनचे नियम त्यांनी धाब्यावर बसवून तो थेट कानामध्ये बोळे घालून झोपी गेला. काय नियम असतो ना तो तुम्हाला आता मी दाखवतो. मित्रांनो, या सगळ्या राड्यामध्ये आहे ना बऱ्याच गोष्टी इथे क्लिअर होताना दिसतात. राकेशचा रागराग का झाला ते, दुसरं म्हणजे राकेश आणि त्याच्या टीममध्ये बहुमत असून सुद्धा राकेश हा बाहेर का गेला, आयुषने रोशनला घेण्याचा निर्णय का घेतला, त्यानंतर आयुष हा राकेशला सुद्धा सोबतीला घेऊ शकत होता परंतु आयुषने तो निर्णय घेतला. त्यानंतर पुढचा आणि अत्यंत महत्त्वाचं मित्रांनो, राकेशच्या या वागण्यामुळे त्याचा जो ग्रुप आहे ना तो आता फुटीच्या उंबरठ्यावर आलाय असं मला एकंदरीत वाटतं. या सगळ्यावरती आज मी अगदी डिटेल्समध्ये तुमच्यासोबत बोलणार आहे. यासोबतच अजून एक बिग बॉसच्या घरामध्ये शेवटी शेवटी जे काही प्रकरण घडलं, म्हणजे बिग बॉसच्या घरातल्या ह्या ज्या मुली आहेत ना, दोन दोन दिवसाचे कपडे तसेच बाथरूममध्ये ठेवतात. अरे आतमधले कपडे तुम्ही दोन दोन दिवसाचे तसेच बाथरूममध्ये कसे काय ठेवू शकता? आणि त्याच्यावरती बाकीचे जण म्हणजे कारण नसताना त्याच्यामध्ये युक्तिवाद करतात. म्हणजे मला असं वाटतं की या दोन दिवसामध्ये आहे ना त्या रुचिताची जागा अनुश्रीने घेतली, मग काय होतं, तुम्हाला टोचतात का ते? ते प्लास्टिक पॉलिथिनमध्ये तर आहेत. म्हणजे कुठचं काय काय बिग बॉसच्या घरामध्ये ही अनुश्री काय वागते ते जाऊ दे, पण हे दोन दोन दिवसाचे कपडे तुम्ही ठेवता कसे काय, मला तेच कळत नाही. आता मित्रांनो ठीक आहे, मुलींच्या बाथरूममध्ये ते होतं, पण साफसफाईची जबाबदारी आहे ती जेंट्सकडे आहे.
तो प्रत्येक वेळी म्हणजे दिवसातनं चार पाच वेळा तरी बाथरूम साफ होत असेल, त्यावेळी तो जात असेल, ते सगळं बघत असेल, काय म्हणजे कळत नाही मला. आणि आता हे सगळं दाखवल्यानंतर अजून या पोरी राडा करतात, मग काय झालं, मग सांगायचं ना, मग आम्ही टाकलं असतं ना, दोन दिवस झाले म्हणून काय होतं, ते पिशवीमध्ये होतं ना. अरे पण आपले आपण जेव्हा आंघोळ करतो, आपले जे कपडे असतात ते आपण बाथरूममध्ये टाकल्यानंतर आपल्याला कितीतरी वेळा हे होतं, अरे मी बाथरूममध्ये कपडे ठेवलेत, म्हणजे आपलं स्वतःचं घर असून सुद्धा. इथे सतरा लोक एकत्र आहेत, त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त मुली आहेत. त्या सगळ्याच मुली जातात वॉशरूमला किंवा जे काही करायला, तेव्हा आपल्याला कळतं ना रे इथे आपण कपडे ठेवलेत. म्हणजे काय कसे नमुने बिग बॉसच्या घरामध्ये आणलेत ना. बिग बॉस बिग बॉस आपला मराठी बिग बॉस. तर मित्रांनो म्हणून इथे सागर आहे ना गरम झाला. सागरचं गरम होण्याचं कारण सुद्धा योग्य होतं. ठीक आहे, या सगळ्यावरती आज आपण सविस्तर बोलणार आहोत. नमस्कार, मी राज भुसारा, तुम्ही पाहत आहात the filmy गप्पा. तर मित्रांनो बिग बॉस मराठी सीझन सहाचा दुसरा कॅप्टन, यासाठी या कॅप्टन पदाच्या उमेदवारासाठी गेल्या टास्कमध्ये पाच सदस्य आले होते. याच्यामध्ये प्रभू, राकेश, रोशन, विशाल आणि आयुष. त्यानंतर एक कॅप्टन जी प्राजक्ता शुक्रे, तिने त्या पावरकीचा वापर करून इथे कॅप्टन पदाची उमेदवारी मिळवली. तर असे सहा उमेदवार यावेळी या कॅप्टन पदासाठी होते. तर यासाठी बिग बॉसने खूप छान असा टास्क दिला होता. छान ती काय म्हणूया आपण आकाशगंगासारखी तयार केली होती आणि त्याच्यामध्ये हे जे काही सहा उमेदवार आहेत त्यांना मस्तपैकी ग्रह वगैरे ते भारी बनवलेलं होतं. ती क्रिएटिव्हिटी म्हणजे बिग बॉसची एक जबरदस्त असते. मस्त मध्ये बजर ठेवलाय, बिग बॉस जेव्हा सांगतील तेव्हा जो कोणी पहिला बजर वाजवेल तर तो सदस्य या कॅप्टन पदाच्या रेसमधनं सेफ होणार आहे आणि त्याला पॉवर की मिळणार आहे. तर असा हा टास्क होता. आता हा टास्क जेव्हा सुरू होणार होता तेव्हा बिग बॉस सांगतात की सगळ्यांनी पॉवर की आणली का रे? म्हणजे शाळेमध्ये विचारतात ना, ए गृहपाठ सगळ्यांनी केलाय का? तसं बिग बॉस इथे सांगताना दिसतोय, पॉवर की सगळ्यांनी आणली ना तरच तुम्हाला आतमध्ये प्रवेश दे. तर असं बिग बॉसने घेतलं. तर या टास्क अंतर्गत हे जे सगळे जे काही ग्रह आहेत ते मस्तपैकी फिरत होते. बिग बॉस जेव्हा आवाज देतील तेव्हा पहिल्यांदा बजर वाजवायचा आहे. पहिला बजर वाजवतो तो म्हणजे आयुष संजीव. मित्रांनो आयुष संजीवना याला यावेळी काही करून कॅप्टन व्हायचं आहे, त्यापेक्षा मला दिसायचं आहे. आणि ते प्रत्येक वेळी जेव्हापासून भाऊने भाऊच्या धक्क्यावरती आयुषला सांगितलं ना की मला तू दिसायला पाहिजे, आणि आयुषने सुद्धा भाऊच्या धक्क्यावर सांगितलं होतं की मी भाऊ दिसणार म्हणजे दिसणार, आणि त्यासाठी आयुष वाटेल ते करताना दिसत होता. मग तन्वीसोबत फिरताना दिसत होता, इतर सदस्यांबरोबर बोलताना दिसत होता, प्रत्येक डिस्कशनमध्ये तो दिसत होता. आणि त्याच्यामध्ये ना हे आहे की नाही मला दिसायचं आहे, मला करायचंच आहे, आणि यावेळी त्याने ठरवलंय मला कॅप्टन व्हायचं आहे म्हणजे व्हायचं आहे, मग मी त्या विशालचा सुद्धा सपोर्ट घेईन, पण मला कॅप्टन व्हायचं आहे, मला दिसायचं आहे, वाईट चांगलं पण मला दिसायचं, असं आयुषने यावेळी ठरवलेलं आहे. आणि त्या पद्धतीने आयुषने बजर वाजवला. आता यामध्ये हे जे काही बाकीचे सदस्य आहेत त्याच्यातील दोन सदस्य हे उपग्रह होणार आहेत आणि ते दोन उपग्रह हे जे काही सहा सदस्य आहेत त्याच्यातील ज्याने वाजवलंय तो सोडून बाकी दोन सदस्यांना काढणार आहेत. तर इथे आहे ना सगळ्यांची चलबिचल होते, विशेष करून हा जो विशालचा जो ग्रुप आहे ना त्याच्यामध्ये चलबिचल होते की नाही आम्ही त्याच्यामध्ये आलो पाहिजे, आमचं बहुमत झालं पाहिजे. आता इथे रुचिताला ना नाही मला जायचंच आहे, मला जायचंच आहे, काही केलं तरी मला जायचंच आहे आणि त्या राकेशचा गेम वाजवायचा आहे मला, असं म्हणून रुचिता इथे नाचताना दिसत होती. आता याच्यामध्ये थोडीशी तन्वी आणि रुचितामध्ये थोडंसं वाजलं सुद्धा इथे. तर इथे रुचिताला थोडंसं साईडला बाकीचे सदस्य करतात. सागर पण समजवताना दिसतो की बाई आता तू नको जाऊ, तू आराम कर थोडंसं, नंतर आपण बघू तुला. तर रुचिताला थोडंसं साईडला ठेवलं जातं, परंतु रुचिता टाळ्या वाजवून वाजवून नाही मला जायचंच आहे. तर इकडे बहुमताने निवड होते ती म्हणजे तन्वी आणि ओमकारची. आता या दोघांनी पूर्णपणे ठरवलेलं असतं की आपल्याला कोणाला काढायचं आहे. इथे तन्वीने डोक्यातच ठेवलेलं की मला विशालला काढायचं आहे, कारण तन्वीच्या तो डोक्यात जातो. तर इथे पहिल्यांदा मोठंसं रिझन देत तन्वी विशालला काढते की हा त्या टोळी गँगचा लीडर आहे, हा नेहमीच बायस असणार आहे, त्यांच्या बाजूनच असणार आहे, असं काहीतरी रिझन देत ती विशालला काढते. आणि विशाल सुद्धा याच्यावरती एक मोठं भाषण देतो, आहे मी गँगचा लीडर आणि अमुक अमुक ते सगळं सुरू होतं. तर इथे विशाल पहिला बाद होतो. त्यानंतर ओमकार आहे तो प्राजक्ताला काढतो, कारण एक ठरलेलं असतं की प्राजक्ता ही झालेली आहे कॅप्टन, त्यामुळे तिला आता आपण काढूया आणि प्राजक्ता सुद्धा त्यासाठी ॲग्री होते. परंतु बिग बॉसला ते रिझन पटलं नाही ओमकारचं की ते पटेल असं काहीतरी रिझन दे, आणि ओमकार त्याच्या पद्धतीने देण्याचा प्रयत्न करतो. आता इथे प्राजक्ता काहीच बोलत नाही, कारण प्राजक्ताला माहित आहे की आपले टर्न झालेले आहे, आता बस झालं, आपण आता दुसऱ्याला संधी देऊया. पण इथे विशाल आहे ना तो थोडासा अडून राहतो की प्रत्येक वेळी मलाच तुम्ही गेममधनं का बाहेर काढता, मला पण खेळू द्या, मला पण खेळायची इच्छा आहे. त्यामुळे ते सगळं फ्रस्ट्रेशन तन्वीवरती काढतो की तुम्ही माझ्या मागून वार वगैरे करता, समोर येऊन खेळत नाही. मग तन्वीने पण काढायला सुरुवात केली की तुम्ही सुद्धा माझ्या मागून येऊन वार करता, तुम्ही मला नॉमिनेट करता. मग याच्यावरती आपली रुचिता मॅडम ती सुद्धा सांगते की तू आता टोळीचा भाग नाही, तुम्ही आता फक्त पोळ्या भाजा आणि थापा. तर अशा प्रकारे हा टास्क रंगतो आणि याच्यामध्ये आहे ना पहिल्यांदा विशाल आणि इकडे प्राजक्ता शिकरे ही बाद होते. आता इथे विशाल बाद झाल्यानंतर तो लगेचच रणनीती आखतो, आपण पहिल्यांदा आयुषला आपल्याकडे घेऊया आणि आयुषला तो स्पष्टपणे बोलवतो आणि सांगतो तुला कॅप्टन व्हायचं आहे का? तेव्हा आयुष सांगतो की हा मला व्हायचं आहे, पण तुला एक डील देतो. आणि इथेच सगळा गेम पलटी होतो मित्रांनो, लक्षात ठेवा तुम्ही. आयुषला जेव्हा हा विशाल सांगतो ना की तुला कॅप्टन व्हायचं आहे का, तुला कॅप्टन व्हायचं असेल तर मी तुला सपोर्ट करतो, एक डील देतो. पण त्याच्यामध्ये जी काही डील झाली ती आपल्याला दाखवली नाही, परंतु इथूनच सगळा गेम फिरायला सुरुवात होते. आता इकडे बघा, ही जी दीपाली आहे राकेश ग्रुपची जी एक महत्वाची मेंबर, ती सगळ्या ग्रुपला घेऊन सांगताना दिसते की लक्षात ठेवा आपलं जे मत आहे ते राकेश बापट आणि आयुष या दोघांनाच गेलं पाहिजे, लक्षात ठेवा. आणि सगळेजण इथे ॲग्री करताना दिसत आहेत. मात्र ही तन्वी जी त्या ग्रुपमधनं उडत उडत आलेली, राकेशच्या ग्रुपमध्ये आलेली, या तन्वीचं मत काहीतरी वेगळंच असतं आणि ती रोशनला सांगताना दिसते की माझा फुल सपोर्ट तुला असणार आहे. त्यानंतर मित्रांनो दुसरा राऊंड सुरू होतो आणि आयुष इथे परत एकदा, मी तुम्हाला मगाशी सांगितलं ना की आयुषला यावेळी दिसायचं आहे आणि कॅप्टन व्हायचंच आहे, कारण इम्युनिटी मिळते, त्यासाठी सगळ्यांना कॅप्टन व्हायचं आहे. आता इथे बहुमताने जे ठरतं ना ते म्हणजे दीपाली आणि अनुश्री. मित्रांनो इथे सुद्धा गेम फिरतो, त्याचं कारण मी सांगतो. बघा इथे बहुमताने निवडायचं आहे. बहुमताने सांगायचं झालं ना तर राकेश, दीपाली आणि यांची टीम आहे ना ती खूप स्ट्रॉंग आहे. इथे हे जे काय टोळी टीमचे मेंबर आहेत ना ते तीनच मेंबर आहेत. आता याच्यामध्ये बघा टोळी टीम कोण आहे, त्याचे मेंबर जे आहेत तर त्याच्यामध्ये सपोज राधा असेल, त्यानंतर रुचिता असेल, अनुश्री असेल, हे तीन मेंबर, विशाल पण तो आता बाद झालेला आहे. पण हे तीन जे मेंबर आहेत ना हे तिघच आहेत, बाकी हे सगळे सहा सात आठ नऊ मेंबर आहेत. हे या लोकांनी जर ठरवलं असतं ना की नाही बहुमत आमचाच घ्यायचा, आम्हीच ठरवणार. आता इथे दीपाली आहे, दीपालीच्या बरोबर आम्ही सागरला पाठवू किंवा आम्ही दिव्याला पाठवू किंवा मग आम्ही सचिन दादाला पाठवू, कोणालाही पाठवू, आमचं बहुमत आहे. परंतु यांना नाही, आम्हाला सगळ्यांना घेऊन चालायचं आहे. आणि त्यानंतर मग हा सगळा राकेश रागराग करतो. राकेश याच्यामुळेच रागराग करतो की तुमच्याकडे बहुमत होतं, तुम्ही आपले सदस्य पाठवू शकत होता आणि मला सेव्ह करू शकत होता, म्हणूनच राकेश रागराग करत होता. आता इथे बघा तुम्ही अनुश्रीला पाठवलंय आणि दीपालीला पाठवलंय. अनुश्रीचा ऑलरेडी राकेशवरती राग आहे, ती राकेशला सेव्ह करेल का? इथे स्पष्ट अनुश्री सांगते की मी राकेशला काढणार म्हणजे काढणार, मला रोशनला करायचं आहे. आता इथे दीपाली सांगते की मला राकेश बापटला ठेवायचं आहे, प्रभूला काढणार आम्ही.
इथे आयुषला हे लोक विचारतात, काय वाटतं तुला मित्रा, काय वाटतं तुला, राकेशला ठेवायचंय? नाही, मला रोशनला ठेवायचं आहे. आता आयुष पण इथे सांगतो की नाही, मला रोशनला ठेवायचं आहे, मी का राकेशला ठेवणार? आयुषने पण विचार केला की आपल्याला ही काय त्याचं नाव विशाल डील देतोय कॅप्टन पदासाठी, मी तुला सपोर्ट करेन म्हणून. मित्रांनो, आता इथे आयुष आहे ना तो अडून राहतो की नाही, मला त्या रोशनलाच करायचं आहे, माझ्यासोबत मला रोशन पाहिजे. इथे ही जी दीपाली आहे ना ती दोन तीन वेळा विचारते, तुला खरंच तुला खरंच तुला खरंच रोशन पाहिजे का, आर्मी नको का तुला? नाही, मला बोलतो रोशनच पाहिजे, असं आयुष अडून राहतो. आता इथे बघा, मला असं म्हणजे माझं असं वैयक्तिक मत आहे, तुमचं मत कदाचित वेगळं असू शकतं. आता इथे आयुष हा का रोशनचं नाव घेतो त्याचं कदाचित मला वाटणारं कारण तुम्हाला मी सांगतो. कदाचित विशालने डील दिले की कॅप्टन पदाच्या टास्कमध्ये मी तुला सपोर्ट करेन, तर त्यामुळे कदाचित म्हणजे जेव्हा रोशन त्या बाजूला येईल तर हा जो विशाल आहे ना तो आपल्या बाजूने कदाचित येऊ शकतो, असा म्हणून त्यांनी विचार केला असेल. मित्रांनो, एका बाजूने विचार केला ना तर आयुषचं जे काही मत आहे ना ते थोडंसं चुकीचं पण आहे. जर असा टास्क आला की विशालची गरजच पडणार नाही, आणि ठीक आहे विशाल जर सपोज रोशनच्या टीममध्ये खेळला कॅप्टनशी टास्कमध्ये, अरे तुझ्याकडे त्याला भेटणारा ओमकार आहे ना, तू का कशाला घाबरतो? आणि मित्रांनो, जो काही कॅप्टन पदाचा टास्क आलाय ना याच्यामध्ये त्या पॉवरची गरजच नाहीये. मस्का लावायचा आहे, ब्रेड घ्यायचा आहे, त्याला मस्तपैकी मस्का लावायचा आहे आणि तो कोणाला तरी चाखायला द्यायचा. मग ते ठरवणार हा जो मस्का आहे हा मस्का आयुषसाठी योग्य आहे की त्या रोशनसाठी योग्य आहे. मग इथे पॉवरवाले तुम्हाला पाहिजेत कशाला? काही विचार करतो ना आयुषसारखा की जर अशी जर गरज पडली तर मग हा योग्य आहे. कदाचित हा आयुषने विचार केला आणि म्हणून त्याने त्या रोशनची निवड केली असावी. आणि मग हा जो काही सगळा जो गेम आहे ना तो फिसकटत चालला. आता इथे आयुष अडून राहतो की नाही मला रोशनच पाहिजे. तर इथे तर काय अनुश्रीकडे आयतं कोलीत आलं, थेट राकेशला ती बाद करते आणि त्यानंतर ही जी दीपाली ताई आहे ती प्रभूला बाद करते. आता याच्यामध्ये राकेशला बाद करण्याचं जे काही कारण अनुश्री देते ना की हा बिग बॉसचे नियम पाळत नाही, हा झोपा काढतो, तर राकेशला कुठेतरी ही गोष्ट पण खटकते. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची खटकते ती म्हणजे आपल्याकडे बहुमत असून सुद्धा मला तुम्ही बाद केलं, ही गोष्ट आणि साहजिकच आहे, बहुमत आहे, सगळं काही असून सुद्धा राकेशला बाद व्हावं लागलं. आणि जे काही कारण आहे ते कारण त्याला अजिबात पटलं नाही आणि तो नंतर बिग बॉसच्या घरामध्ये रागराग चिडचिड सगळं करायला लागतो आणि फेकाफेकी वगैरे सगळे करतात. आणि राकेशचा हा जो काही रौद्र अवतार पाहून बाकीचे सदस्य सुद्धा घाबरतात. राकेशकडनं ते थोडेसे चुकीचे शब्द, अवकात वगैरे जे काही निघतं. त्यानंतर मग अनुश्री ऐकते, अवकात काढतो, माझी लायकी काढतो का, मी काय मी जे दिलेलं रि रिझन होतं ते योग्यच आहे, तू झोपा काढतो. मग राकेश सांगतो की मी कधी झोपलो ते दाखव, कधी माझ्यासाठी कोंबडा वाजला. दीपाली सुद्धा कधी याच्यासाठी कोंबडा वाजला सांग बरं. याच्यामध्ये तू चुप, तू चुप, तू चुप, मैं चुप असं सगळं सुरू होतं यांचं. आणि त्यानंतर राकेश आहे ना हा अनुश्रीला सांगतो की तू मला ओळखतेस, आपण एका शोमध्ये काम केलेलं आहे, मग मी असं करेन का असं म्हणतो, तिला विचारताना दिसतो. मग अनुश्री सांगते की सगळं मान्य आहे, मला तुझी इन्व्हॉल्वमेंट घरातली अजिबात नाही पटत, मला नाही दिसत तू बिग बॉसच्या घरामध्ये. मग इथे राधा सांगते की जाऊ दे ना ग, सॉरी बोल ना तू. अनुश्री बोलते मी अजिबात सॉरी बोलणार आहे, मी चुकलेच नाही, याने माझी अवकात काढली, मी का सॉरी बोलायचं. तर हे सगळं ऐकल्यानंतर मग राकेश थोडासा चिडचिड करायला लागतो. आयुष सांगतो की हा जे काही रिझन दिलं ना ते मी चुकलं. कदाचित आयुषने असा विचार केला असेल आणि तो सांगतो नंतर की आपणच दोघे आलो तर मग ते चांगलं वाटणार नाही. अरे आयुष या ना तुम्ही दोघे, एका बाजूला राकेश तुमच्याच टीमचा सदस्य आहे आणि इकडे तू, दोघेही तुमच्याच टीमचे सदस्य आहेत, तुमच्यापैकीच एक कॅप्टन होणार आहे, हे का तुमच्या डोक्यात पडत नाही? ते इकडे पण तसंच काय, आपला तो पहिला टास्क झाला ना त्या दिव्याचा, दिव्या आणि दिव्याला जेव्हा त्या दीपालीने बाहेर काढलं तेव्हा हे लोक विचारच करत नाही. सोनाली उगाच सांगत नव्हती की हे युनिटी युनिटी दाखवण्याचा प्रयत्न करतात, यांच्याकडे युनिटी आहे कुठे? आणि ती दीपाली, दीपालीचा काय बिग बॉसच्या घरामध्ये गेम आहे ना तेच कळत नाही. आयुष्य तू अडून राहणार नाही, राकेशला तू, राकेशच तू नाव घे, अडून राहा तुम्ही, तुमच्याकडे युनिटी आहे, तुमच्याकडे सगळं काय ताकद आहे तुमच्याकडे, आयुष तुमच्याच ग्रुपमधला आहे. ती दीपाली त्या आयुषला कन्व्हिन्स करू शकत होती, नाही तू राकेशचं नाव घ्यायचं घ्यायला पाहिजे, तू रोशनचं नाव का घेतो, तो काय आपल्या ग्रुपचा आहे. पण तेव्हा ती बोलत नाही. त्या पहिल्या टास्कमध्ये पण बघा, बजर वाजवायच्या टास्कमध्ये जेव्हा पॉवर की जेव्हा दिली होती कॅप्टन पदाच्या निवडीसाठीचा तो टास्क, त्याच्यामध्ये तन्वी आणि त्या दीपालीला पाठवलेलं होतं. दीपाली बोलते हा माझं बोट लागलं बजर वाजवायला, पण तेव्हा ती अडून राहिलीच नाही, माझा बोट लागला पहिल्यांदा. आत्ता पण ती अडून राहू शकत होती, परंतु नाही, ठीक आहे बाबा तुला जसं वाटतं तसं. आणि आयुषने पण आहे ना हे सगळं जे खापर आहे ना ते दीपालीवरतीच फोडलं.
दीपाली सांगते की तुला जो निर्णय घ्यायचा तो, तू राकेशच्या विरुद्ध गेलास तरी चालेल. आयुष नंतर बोलून दाखवला का, कारण सगळं त्याच्यावरती देत होतं ना. दीपाली दहा वेळा त्याचंच नाव घ्यायची की आयुषने हे ठरवलं, अनुश्रीने पण तेच ठरवलं की आम्हाला दोघांना रोशनलाच द्यायचं आहे, मग मी काय करू, तू अडून राहा. आणि तुमच्याकडे काय होतं, आपले मेजॉरिटी होती तुमच्याकडे, तुमच्याकडे बहुमत होतं. मग हीच गोष्ट कुठेतरी राकेशला खटकली. ही गोष्ट पण खटकली राकेशला की आपल्या लोकांनी आपल्याला साथ दिली नाही. दुसरी गोष्ट खटकली त्याला की आयुषने जो काही निर्णय घेतला की मला रोशन पाहिजे. आणि तिसरी गोष्ट आणि अत्यंत महत्त्वाची राकेशला खटकली ती म्हणजे अनुश्रीने जे काही रिझन दिलं ते. त्यामुळे राकेशला प्रचंड मनस्ताप झाला आणि त्याने ती गोष्ट अगदी मग आपण प्रत्यक्षपणे करूया. मग तो डायरेक्ट जाऊन बेडवरती आडवा झाला, झोपला, कानात कानात बोळे घालून झोपला. काय झालं ते झालं. कोंबडा वाजला, प्राजक्ता आली त्याला उठवायला, प्राजला प्राजक्ताचंही ऐकलं नाही त्याने. आता मित्रांनो राकेशच्या या विचित्र वागण्यामुळे काय झालं माहित आहे का, एकतर त्यांचा जो ग्रुप आहे ना तो थोडासा बिथरलाय आणि असं झालंय ना की राकेशचाच होल्ड त्या ग्रुपवरती आहे असं एकंदरीत बाकीच्या सदस्यांना जाणवायला लागले. आणि इथे प्रत्यक्षपणे प्राजक्ता आणि करण यांनी बोलून दाखवलं ते की इकडे याचा होल्ड वाढत चाललाय, तिकडे तो विशाल ज्या पद्धतीने आपला होल्ड ठेवतो ना तसा होल्ड हा ठेवण्याचा प्रयत्न करतोय, आपल्याला सुद्धा गेम कळतो, असं डायरेक्ट ते दोघे एकमेकांशी बोलताना दिसले. भविष्यात असं होऊ शकतो की राकेश जर असंच वागत असेल आणि उद्याच्या कॅप्टन्सीच्या टास्कमध्ये सुद्धा त्याने सेम तसंच केलंय. म्हणजे बिग बॉसने हे सगळं झाल्यानंतर त्याला त्या कन्फेशन रूममध्ये बोलवलं आणि का म्हणून तू असं वागतोस, तर तो सांगतो की नाही मला राग होता. पण बाकीच्यांना असंच वाटतं ना की बिग बॉसमुळे हे सगळं किंवा बिग बॉसवर तू राग काढतोयस वगैरे. राकेश सांगतो ठीक आहे ना, आता माझं सगळं सॉल्व्ह झालं वगैरे, माफी बिफी मागतो, त्या सागरशी अगदी गळाभेट वगैरे घेतो. आता याच्यामध्ये काय झालं माहिती आहे का, तो सागर असेल, सचिन भाऊ असेल, करण असेल, त्यानंतर दी काय तिचं नाव दीपाली असेल, प्रा प्राजक्ता असेल, याच्यामध्ये हे जेंट्स लोक आहेत ना ते एकदम बिथरलेत, काय करायचं तेच कळत नाही. सागर, सचिन, करण म्हणजे त्याचं हे वेगळंच रूप पाहून अक्षरशः बिथरलेत हे लोक. आणि तो राकेश आहे ना बिग बॉसला सांगून की मी आता असं वागणार नाही, पुढच्या हा जो काही कॅप्टन्सीचा उद्या टास्क करणार आहे त्याच्यामध्ये राकेश मी खेळणारच नाही असं म्हणून उभा आहे. काय होतं माहिती आहे का, राकेशला आपण एक चांगलं जेंटलमॅन वगैरे सांगतोय आता, पण असं जर वागत असेल ठीक आहे, राग रुसवे झाले बाबा, तू काय म्हणा रियालिटी शो करून आलाय, तुला माहित आहे बिग बॉसच्या घरामध्ये कसं खेळायचं कसं वागायचं, आणि तू जर असं वागत असेल, तू जर रूल तोडत असतील तर मग बाकीच्यांनी काय करायचं? मग हे सगळं झाल्यानंतर आहे ना मग बाकीची ही जी काही त्यांचा जो काही सो कॉल्ड ग्रुप आहे तो सगळं एकत्र येतो आणि करण विषय काढतो की नेमकं राकेश भाऊ काय वाटतं तुम्हाला, काय असं झालं असेल? मग तेव्हा राकेश सांगतो की हे बघा, आपला ग्रुप एक आहे, मी आपल्या ग्रुपसाठी किती काय करतो. आता सपोज हा आयुष आहे, तो आयुष जर हरला उद्या तर मग तो रोशन येणार. रोशन चांगला आहे, नाही असं नाही, परंतु रोशनला गाईड कोण करणार? ती लोक करणार. तुमच्या लक्षात कसं येत नाही हे सगळं? आता हे सगळं जेव्हा राकेश त्यांच्या ग्रुप बरोबर बोलत असतो तेव्हा ही सोनाली युनिटी युनिटीचं काय सांगत असतात तिकडे जाऊन त्या ग्रुपला सांगताना दिसते. आता सोनाली इथे दीपालीबद्दल बोलते, मी जर दीपालीच्या जागेवरती असते तर मी त्या आयुषला कन्व्हिन्स केलंच असतं, करायलाच पाहिजेत होतं आयुषला कन्व्हिन्स, तो आपल्या ग्रुपचा मेंबर आहे. दीपालीने हे त्याला ठासून सांगायला पाहिजे की तू आरबीला कर म्हणजे करच, आपल्या ग्रुपचा आहे. हे जे सोनालीचं वाक्य होतं ना ते एकदम भारी होतं. तर मगाशी सांगितल्याप्रमाणे प्राजक्ता आणि करणने थोडंसं ते लोक बोललेच राकेशबद्दल आणि राकेशने आहे ना थोडंसं नमतं घ्यायला पाहिजे असं मला वाटतं. त्यानंतर इथे राधाचा जो काही कपड्याचा मुद्दा आहे तो इथे येतो. कोणाचे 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 कपडे आहेत, दोन दिवसाचे दोन दिवसाचे कोणाचे कपडे आहेत असं म्हणून राधा सांगते की हा तो टी शर्ट का, हा तो माझाच होता टी शर्ट. मग ती दीपाली रागारागात राधाच आहे म्हणजे त्या ग्रुपचा आहे, चला पटकन उचलूया. पटापट गेली बाथरूममध्ये, मस्तपैकी ती पॉलिथिन आणली आणि सगळ्यांना दाखवले, ए बघा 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 दोन दिवसाचे कपडे बघा बघा बघा. दीपालीने लगेच तो मुद्दा केला. लगेच दीपाली बोलली मधून सागर पण लगेच बोलायला इथे सुरुवात केली. सागर तर मुळात ती ड्युटीच होती जी राधा होती. ठीक आहे, मी मान्य केलं, माझे राहिले, मला नाही आठवण आली. हे सगळे जे आहे ना ते उचलते अनुश्री. अनुश्रीचा त्याच्यामध्ये काहीच रोल नव्हता, पण आम्हाला दिसायचं आहे, आम्ही नॉमिनेट आहोत, त्यामुळे आम्हाला दिसायचं आहे. कसंही का होईना आता मला दिसायचं आहे. रुचिता दिसत नसेल तर रुचिताची जागा मी घेणार आणि आता मी बोलणार. मग ते कपडे तुम्हाला टोचतात का? अरे ते पॉलिथिन मध्ये आहेत, ते साईडला पडलेले आहेत, त्याचा तुम्हाला त्रास होतो का? त्याचा वास येतो का? ते टोचतात तुम्हाला? असं म्हणून इथे अनुश्री सांगताना दिसते. आता या सगळ्याचा राग आहे ना तो सागरला आला. त्यानंतर कारण सागर तिथे बाथरूम साफ करायला जातो ना, मी मगाशी सांगितलं मुलींचं बाथरूम असेल तरी पण त्या ठिकाणी आहे ना वॉश करणारे कोण आहेत? मुलं आहेत, जेंट्स आहेत, त्यामुळे ते दहा वेळा बघतात. अरे आपण आपला कपडा बाथरूममध्ये राहिला का?
विचार करतो ना आपण. आणि अजून सगळ्यात मुली जास्त आहेत, दोन दिवस तिथे कपडा पडलाय, कोणालाच कसा दिसला नाही मला तेच कळत नाही. ते जेव्हा साफसफाई करायला जातात त्यांना कपडे दिसतात, म्हणजे कमाल आहे. आता याच्यामध्ये करण सुद्धा त्या अनुश्रीला बोलताना दिसतोय, त्यानंतर सचिन भाऊ सुद्धा कधी नव्हे ते बोलायला लागलेत. आता इथे राधा शांत झाली, पण ती अनुश्री आपली पोपटपंची चालूच का आम्हाला दिसायचं आहे. तर हे फार विचित्र हा जो काही प्रकार आहे ना, आणि ज्या पद्धतीने ही अनुश्री बोल लावते ना, तर कुठेतरी थोडं तरी लगाम लावणं भावना गरजेचं आहे असं मला वाटतं. तर यानंतर तन्वी आणि रुचितामध्ये थोडंसं जेवणावरनं भांडण पाहायला मिळतं. आता हे ब्राऊन्स रेशन कार्डवाले आहेत, ते खालीच सगळे बसलेले आहेत जेवायला आणि तन्वी काहीतरी एक शब्द वापरते रुचितासाठी आणि तो रुचिताला प्रचंड झोंबतो आणि ती सरळ उठते आणि मला जेवणावरती अशी किरकिर अजिबात आवडत नाही असं म्हणून ती थेट बाथरूममध्ये जाते, आपले जेवण आहे ते सगळं डस्टबिनमध्ये फेकून देते आणि त्यानंतर धुवायला लागते आणि रडारडीला सुरुवात. मग दीपाली काय झालं काय झालं, तुम्ही एकाच ग्रुपच्या अमुक तमुक सगळं बोलायला लागते. इथे जो किरकिर हा शब्द जो रुचिताने वापरला की किरकिर मला आवडत नाही, तर मी असं विचार करायचो अगं तू दिवसभर किती किरकिर करतेस आणि ही किरकिर आम्हाला अजिबात आवडत नाही. आणि जेव्हा तुमचा बिग बॉस सुरू होतो ना तेव्हा आम्ही सुद्धा जेवण करत असतो आणि आम्हाला सुद्धा ही जी जेवणावरची किरकिर आहे ना तुझी, ती आम्हाला सुद्धा आवडत नाही, पण तरी आम्ही बघतो कारण बाकीचे सदस्य आहेत, तुला आम्ही साईडला ठेवून सगळं बघत असतो. तर मित्रांनो त्यानंतर आहे ना शेवटी शेवटी असं झालंय ना की इकडे सगळेच झोपलेत, कॅप्टन बाई झोपलेले आहेत, सचिन भाऊला डुलकी लागलेली आहे, तिकडे बारकं झोपलेलं आहे. मग बिग बॉस खवळतात, कॅप्टनच झोपला तर मग कसं काय व्हायचं? म्हणजे अर्धे झोपलेत ते झोपलेत, जागे आहेत तेही झोपलेत, जागे आहेत तेही बोलत नाही आणि झोपणारे तर बोलतच नाही. म्हणजे कॅप्टन झोपलाय तरी कोणाला घेणं देणं नाही, ना अपोजिट पार्टी ना सत्तेत असलेले पार्टी, कोणी काय बोलत नाही, कोणाला काही घेणं देणंच नाही. सगळ्या बायका एकत्र बसलेल्या आहेत, रुचिता, तन्वी, अनुश्री, त्याच्यामध्ये दीपाली, मस्तपैकी आता पायवरती घेता येत नाही मला, मस्तपैकी अशा करून बसल्या, पाय असे गुडघे इथे ठेवून नाही का, बोला काय झालं ग तिचं सिरियलमध्ये असं झालं, त्याच्या त्यांच्या आहेत ना गप्पा रंगल्यात. इकडे कॅप्टन झोपलेले आहे आणि या बायकांच्या गप्पा रंगल्यात.
म्हणून बिग बॉस रागावले की तुम्हाला कॅप्टन पाहिजे की नाही, बिना कॅप्टनचं घर चालवा. तर मित्रांनो अशा प्रकारे आजचा दिवस होता. राकेश हा थोडासा रागावला, कारण काय म्हणू आपण, आपल्याकडे बहुमत असून सुद्धा आपला पराजय झाला. म्हणजे मी जो माझ्या ग्रुपसाठी मी किती लॉयल आहे, सगळं काही करत असतो ग्रुपसाठी, तरी तुम्ही मला बाहेर काढलं. त्यामुळे थोडीशी राकेशची थोडीशी चिडचिड झाली आणि त्याची चिडचिड होणं हे काय आपण स्वाभाविक आहे. आपल्याकडे बहुमत होतं, बहुमताच्या जोरावर आपण हे सगळं खेचून आणलं असतं असं राकेशचं मत होतं, पण असं झालं नाही. त्यानंतर काय म्हणा आपण, सागर पण बोलायला लागले की आपल्याकडनं चूक झाली. खरं तुमच्याकडनं चूक झाली, तुमच्याकडे बहुमत होतं, तुम्ही विचार करायला पाहिजे होता, तुम्ही एकजूट दाखवायला हवी होती. जशी एकजूट आहे ना तिकडे आहे ना त्या गँगकडे, विशालच्या गँगकडे, माकड गँग ज्याला हिने तन्वीने नाव नाव दिले माकड गँग, मला नुसता पाण्यातच पाहतो, त्या माकड गँगकडे युनिटी आहे, तशी तुमच्याकडे युनिटी दिसत नाही, म्हणून आज हे सगळं तुम्हाला भोगायला लागलेलं आहे. तर काही अंशी आहे ना, मी राकेशच्या बाबत खरंच हे आहे की राकेशला ते वाचवू शकत होते जर त्याने युनिटी दाखवली असती तर. पण राकेश जे काही नंतर करत होता ना, सगळे आदळआपट, राग रुसवे, रूल्स तोडणे, आजचा रूल्स तोडले, उद्या सुद्धा तो रूल्स तोडणार आहे. आणि अत्यंत महत्त्वाचं, ज्याच्यासाठी आज बिग बॉसच्या घरामध्ये जो कॅप्टन पदाच्या उमेदवार निवडीचा टास्क रंगला, त्या टास्कमध्ये आपला आयुष आणि त्यानंतर रोशन भाऊ हे दोघे उमेदवार आहेत. या दोघांमध्ये कॅप्टन या दोघांमध्ये कॅप्टन्सीचा टास्क रंगणार आहे. आणि कोण विजयी झालाय तुम्हाला माहित आहे का? सांगू का? सांगू का तुम्हाला कोण विजयी झालाय? सांगू तुम्हाला? जो सध्या ज्याला भरपूर दिसायचं आहे तो कॅप्टन झालेला आहे मित्रांनो. तर ठीक आहे, तर असा आजचा दिवस होता. तर काय वाटतं तुम्हाला, राकेशचं हे चिडचिड करणं, हे जे काही वागणं ते योग्य आहे का? याबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉस आणि मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.